गंगापूर शहरातील काजीपुरा भागातील 2 वर्षापासून प्रलंबित असलेल्या सिमेंट काँक्रीट रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात पोहोचले. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत बंब यांच्या विकास निधीतून शहरातील काजीपुरा भागातील 2 वर्षापासून प्रलंबित असलेल्या सिमेंट काँक्रीट रस्त्याचं काम आता अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. आज या रस्त्याच्या कामाची माजी नगरसेवक प्रदीप भैया पाटील यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. कामाचा दर्जा समाधानकारक असून नागरिकांच्या सोयीसाठी गुणवत्तापूर्ण काम होणं आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलंय. प्रदीप पाटील म्हणाले की काजीपुरा भागातील या महत्त्वाच्या रस्त्यांमुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. काम वेगानं आणि चांगल्या दर्जात सुरू आहे.
गंगापूर शहरातील काझीपुरा येथे रस्त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आज या कामाची पाहणी करण्यासाठी माजी नगरसेवक भैया प्रदीप पाटील आले आहे. काय म्हणणं आहे आज रस्त्याच्या संदर्भात?
खरं तर या खाजापुरा भागातील नागरिकांची मी क्षमा क्षमा मागतो, कारण सदरील रस्ता हा 2 वर्षापूर्वीच मंजूर झालेला होता, परंतु लोकांच्या काही आडमुठ्या धोरणामुळे या ठिकाणी न्यायालयीन प्रकरण काही लोकांनी केले, त्या अनुषंगाने या लोकांनी केल्या असल्याने नागरिकांचे हाल होत होते. परंतु आमदार प्रशांतजी बंब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही तो न्यायालयीन लढा आम्ही नागरिकांच्या बाजूचा निकाल लावून घेतला व सदरील रस्त्याचे काम हे अत्यंत दर्जेदार व उत्कृष्ट अशा प्रकारचं नागरिकांच्या सहकार्यातून होत आहे.